रावेर तालुक्यातील सुकी नदीवर बनवण्यात आलेल्या गारबर्डी धरणावर आमदार शिरीषदादा चौधरी यांनी सपत्नीक जलपूजन केले. सदर कार्यक्रम एकतीस जुलै बुधवार रोजी दुपारी अडीच वाजता पार पडला. या कार्यक्रमामध्ये रावेर तालुक्यातील विविध मान्यवरांची उपस्थिती होती. रावेर तालुक्यात सुकी नदी आहे. या सुकी नदीवर गारबर्डी धरण उभारण्यात आले आहे. यंदा या पावसाळ्यात गारबर्डी धरण हे शंभर टक्के भरले असून सांडव्याद्वारे आता पाणी वाहू लागले आहे. तेव्हा धरण शंभर टक्के भरले म्हणून आमदार शिरीषदादा चौधरी यांनी सपत्नीक त्या ठिकाणी जाऊन मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये जलपूजन केले. या कार्यक्रमामध्ये आमदार शिरीषदादा चौधरी यांच्यासह त्यांचे सुपुत्र धनंजय चौधरी, yawal पंचायत समितीचे माजी सभापती लीलाधर चौधरी, रावेर काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राजेंद्र पाटील, विवेक ठाकरे, पंचायत समितीचे माजी सदस्य विलास तायडेसह मान्यवरांची उपस्थिती होती. मोठ्या उत्साहात हा जलपूजन कार्यक्रम पार पडला.
आदरणीय श्री शिरीषदादा चौधरी, त्यांच्या मिसेस, या ठिकाणी उपस्थित तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजेंद्र पाटील, आमचे बालोदचे शेठ, उपस्थित सर्व तोलामोलाचे कार्यबंधू कार्यकर्ते आणि बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी सुकी नदी आपल्या सर्व शेतकऱ्यांना ही वरदान आहे आणि या वरदान असलेल्या पाण्याचं पूजन करणं आपलं कर्तव्य आहे. बाळासाहेब होते त्या दिवसापासून जवळजवळ एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव सालापासून दरवर्षी आम्ही जलपूजन करीत असतो आणि मी देखील त्या जलपूजनाला नेहमी हजर असतो. आता जलपूजन जर केलं तरच आपली जलाची आपल्यावर कृपा राहील आणि आपला शेतकरी वाचू शकेल अशी परिस्थिती आहे. म्हणून आज या ठिकाणी जलपूजन झालेलं आहे. मी पेपरमध्ये बघितलं, काल देखील एक जलपूजन झालं. मी तर म्हणतो हे जलपूजन असे रोज जरी होत राहिले तरी हे धरण कोणाच्या आजोबानं बांधलं आहे हे सर्वांना माहिती आहे, काही काळजी करायची गरज नाही. म्हणून धनंजय भाऊ, तुम्ही आज आज या कार्यक्रमाचे खरे लीडर आहात आणि पुढे देखील तुम्ही राहाल. आता याच्यापासून पुढे धनंजय भाऊच्याच हाती आपल्याला या धरणाच्या चाब्या द्यायचा आहे असं मी सर्वांच्या वतीने सांगतो आणि थांबतो.